शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update आपल्या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या वेळेच्या माध्यमातून आपण गहू जास्त उत्पादन देणारे टॉप 10 बियाणे कोणते आहे, जे मागच्या वर्षी शेतकऱ्यांनी ज्याचे अनुभव घेतले किंवा मागच्या वर्षी ज्या बियाण्याची सर्वात जास्त लागवड झाली आणि त्याचे सर्वात जास्त उतार म्हणजे एकरी 15 ते 20 क्विंटलपासून ते एकरी 30 क्विंटलपर्यंत ज्या शेतकऱ्यांनी या बियाण्याचे उतारे घेतले याबद्दलची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. आपण जर गहू पेरण्याचा विचार करत असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, जर आपण 10 पासून ते 1 पर्यंत व्हेरायटीच्या क्रमानुसार बघणार आहोत, ज्यामध्ये 10व्या नंबरला जर बघितलं तर त्यामध्ये कृषीधन कंपनीचा अंबर ही सुद्धा जात खूप चांगली आहे, ज्यामध्ये बागायतीसाठी उत्तम आहे. फक्त शेतकरी मित्रांनो, याला थोडी भारी जमिनी लागतो तेव्हा याचा चांगला उतारा हा निघून येतो. त्यानंतर आपण 9व्या नंबरला जर बघितली तर बायोसीड कंपनीची 2005. शेतकरी मित्रांनो, या जर बियाणाची खासियत बघितलं तर हे तांबेरा रोगावर प्रतिकारक शक्तीची खूप चांगली आहे. मध्यम उंचीचा झाड आहे, म्हणजे जर ज्या भागामध्ये शेवट ओंब्यावर आल्यानंतर जो काही वाऱ्यामुळे गहू पडला जातो बऱ्याच भागामध्ये, तर त्यासाठी हे सुद्धा चांगलं आहे. म्हणजे मध्यम उंचीचं झाड असल्यामुळे याचे नुकसान हे कमी होतात. तसेच हे खाण्यासाठी रुचकरसुद्धा आहे आणि जोमदार फुटवे व आकाशी ओंबीसुद्धा या वाणाची आपल्याला पाहायला भेटते. त्यानंतर 8व्या नंबरला जर बघितलं तर त्यामध्ये नर्मदा सागर हे खूप भागामध्ये प्रचलित असलेली व्हेरायटी आहे, कारण की याची पोळी गव्हाची हे खायला चवदार व मुलायम लागते. त्यामुळे बरेच शेतकरी ज्यांना घरच्या पुरताच गहू पेरायचा असतो ते बरेच शेतकरी या नर्मदा सागर या गव्हाची लागवड करतात. यानंतर आपण 7व्या नंबरला जर बघितलं शेतकरी मित्रांनो, अजित 102 याचा जर या बियाणाचा कालावधी बघितला तर 100 ते 102 दिवसाचा कालावधी आहे. याचीसुद्धा मऊ चविष्ट चपाती हे दिसून येते आणि याचा तर उतारा बघितला तर 30 क्विंटल 40 क्विंटलपर्यंत सुद्धा शेतकऱ्यांनी याचे उतारे घेतलेले आहे आणि हा सुद्धा तांबेरा रोगात तेवढाच प्रतिकारक्षम आहे. यानंतर 6व्या नंबरला जर बघितलं तर लोकवन हा सुद्धा खूप जास्त प्रचलित झालेला वाण आहे. जवळपास महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांनी जवळपास याचे नावसुद्धा ऐकले असेल. हे सुद्धा कमी पाण्यात येणारं वाण आहे आणि याच्यावर सुद्धा रोगाचा अटॅक हा कमी दिसतो. त्याच्या व्यतिरिक्त ज्या शेतकऱ्यांना गहू पेरताना उशीर होतो त्यांनीसुद्धा या गव्हाची लागवड केली तरी चालते. म्हणजे उशिरा पेरणी केली तरीसुद्धा बऱ्यापैकी चांगले उतार ह्या लोकवन या वाणामधून येतो. तसेच शेतकरी मित्रांनो, यानंतर आपण 5व्या नंबरला जर बघितलं तर अंकुर कंपनीचा केदार. शेतकरी मित्रांनो, यालासुद्धा 100 ते 105 दिवसाचा कालावधी लागतो परिपक्व होण्यासाठी. तसेच शेतकरी मित्रांनो, याचीसुद्धा उतारी खूप चांगली येते, परंतु याची दाण्याची साईज ही बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की बारीक ह्या अंकुर या केदारची दिसून येते. त्यानंतर चौथ्या नंबरला जर बघितलं तर कावेरी 51 नंबर.
शेतकरी मित्रांनो, या कावेरी 51 या वाणाची विशेषता अशी आहे की प्रोटीन व फायबरचे प्रमाण यामध्ये खूप जास्त प्रमाणात दिसून येते. तसंच येथे जास्त फुटवे निघतात आणि याची पोळी जी आहे खायसाठी रुचकर व मुलायमसुद्धा आहे. यानंतर तिसऱ्या नंबरला जर बघितलं तर मैको कंपनीचा मुकुट, याचीसुद्धा चवदार आणि मुलायम चपाती मिळते शेतकरी मित्रांनो. याचा कालावधी हा थोडा जास्त जातो, म्हणजे 110 ते 120 दिवस कालावधी हा मैको कंपनीच्या मुकुटला परिपक्व होण्यासाठी लागतो. यानंतर दुसऱ्या नंबरला जर बघितलं शेतकरी मित्रांनो तर श्रीराम सुपर 111 नावाचे जे वाहन आहे शेतकरी मित्रांनो, खूप चांगले म्हणजे जास्तीत जास्त उतारा देणारे वाहनसुद्धा म्हणून बऱ्याच भागामध्ये ओळखले जाते. 30 क्विंटल ते 35 क्विंटलपर्यंतसुद्धा बऱ्याच भागामध्ये शेतकऱ्यांनी या श्रीराम सुपर 111चा उतारा हा घेतला आहे. यानंतर सर्वात एक नंबरला जर बघितलं तर श्रीराम सुपरच कंपनीचा 303 म्हणजे श्रीराम सुपर 303 हे सर्वात जास्त लोकप्रिय आणि मागच्या वर्षी बऱ्याच भागामध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी याची लागवड केली आणि वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या आपापल्या नियोजनानुसार, पाण्याच्या नियोजनानुसार शेतकऱ्यांनी 20 क्विंटलपासून 35 क्विंटलपर्यंत या गव्हापासून उतारे हे घेतलेले आहे. शेतकरी मित्रांनो, वाण जे टॉप 10 सांगितले आहे हे तर घेणे तेवढेच महत्त्वाचे, परंतु गहू पिकाच्या उत्पादनासाठी पाण्याचे नियोजन करणे हे तेवढेच महत्त्वाचे आहे आणि गहू पिकाला कमीत कमी 6 पाणी देणे हे तितकेच गरजेचे आहे आणि त्याचे कन्या पद्धतीनं पाणी द्यायचं त्याच्यासाठी एक विशिष्ट आणि वेगळा व्हिडिओ बनवणार. जर आपण गहू उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त गहू उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर Agro Update या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.